मित्र हो, यमाचं कुटुंब, यमाचं कुटुंब क्रमांक वस्ती क्रमांक सात तिथला हा व्हिडिओ. आता हा लोकेशन कोणतं आहे बघून घ्या. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शासकीय रुग्णालय, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं शासकीय रुग्णालय, इथे आता मेडिकल कॉलेजसुद्धा हे झालं आहे. तर त्या परिसरात मी आहे. तुम्हाला समोर रिक्षा दिसत असतील तिथे पार्क असलेल्या. मित्र, फक्त मी सिंधुदुर्ग नगरी मुख्य आपला जो मुंबई गोवा महामार्ग आहे तिथून वळल्यानंतर तिथून बरोबर शासकीय कार्यालय झाली तिथपर्यंत आपण आलो. हे सिंगल वेने मी चाललो आहे. त्याच्यानंतर आता मी जो आलो आहे शासकीय रुग्णालयाच्या आवारात इथे, तर इथून पुढे बरोबर रेल्वे स्टेशन परिसरापर्यंत मी जातो आहे. सिंगल, डबल नाही जात आहे. ह्या सिंगल ह्याच्यात काय काय हे मी तुम्हाला दाखवलं आहे. जास्त दाखवायला मलाच शरम वाटते. माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले खड्डे दाखवायला मला काय भूषण वाटत नाही आहे, मला लाज आणि शरम वाटते. पण लाज शरम बाजूला ठेवून, थोडी अस्मिता बाजूला ठेवून, कोणाचं तरी बळी जाऊ नये या प्रयत्नापोटी, या भावनेपोटी आम्ही हा व्हिडिओ करतो आहे. पण सिंगल वेमध्येच दाखवतो आहे. अजून कोणाला हे जर खड्डे नाही बुजले तर मला दुसऱ्या वेने पण ते दाखवावे लागतील. पण ही पाळी येणार नाही, प्रशासन दखल घेईल असा आशीर्वाद आशा आशावाद ठेवतो आहे आणि मी हा व्हिडिओ करतो आहे. मित्र हो, त्याच ठिकाणी उभा राहून वळणावरचा जो खड्डा आहे, आता इथे तुम्ही बघत असाल की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय सिंधुदुर्ग. तर जेव्हा ॲम्ब्युलन्स येते त्या ॲम्ब्युलन्सचा स्पीड असतो आणि हा टर्निंगलाच बरोबर खड्डा आहे. दिसायला छोटा दिसतोय पण त्याची व्याप्ती किती मोठी आहे जरा जवळ कॅमेरा धरतो आणि दाखवतो. दिसायला छोटा लांबून, पण त्याचं महात्म्य मोठं आहे, खूप मोठं आहे. हा बरोबर टर्निंगवर असलेला खड्डा आहे. छोटे छोटे खड्डे आहेत पण ते जीवघेणे ठरू शकतात.
इथे काही रिक्षावाले पण उभे आहेत, रिक्षा व्यावसायिक. ते शूटिंग करताना त्यांनी बघितलं आणि ते म्हणाले आमच्याही वेदना भावना व्यक्त करायच्या आहेत, तर त्यांचं त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी तुमच्यासारखाच माणूस आहे. मी आपल्या गावठी भाषेतच बोलतोय काय, मी तुमच्यासारखोच असोय.
बरोबर.
मी हैसरचो कुडाळचो राणे, मी कोण मोठो नेतो नाही. पण माझ्या मुलीच्या बाबतीत सुद्धा दोन दिवसापूर्वी असं प्रकार घडलो. त्या दिवशी आमच्या पत्रकार विलास कुडाळकर त्यांच्या बहिणीच्या बाबतीत काय झालं हे तुमका माहिती असा, हेमलता ताई, हां पाटी फर्नांडिस ताई ती, बरोबर.
बरोबर. होय. रानमाबतली.
खड्डो असा तो जात धर्म पंथ काय बघणार नाही, तो जीव घेऊकच बसलो. आज जे मी खड्ड्यांचा शूटिंग केलंय त्याच्यात मी त्यांका खड्डे म्हणाक नाही, यमाचा कुटुंब म्हटलंय.
बरोबर.
शब्द बरोबर हा?
बरोबर.
हां. तर माझ्यात आता आंदोलनं करून करून मी थकलोय, पण एक शेवटचा म्हणून एकदा सगळ्यांसाठी म्हणून करतोय. तर म्हाका तुमका एक रिक्षा व्यावसायिक म्हणण्यापेक्षा इथलो कोणाचे तरी तुम्ही वडील आसात, बरोबर, कोणाचो तरी भाऊ आसात, तर मी तुमका का प्रश्न काय विचारतोय एक स्थानिक म्हणून की मी जर काय आंदोलन आहेच सिंधू सिंधुदुर्ग नगरीच मी पहिलं ह्या केलंय.
बरोबर.
कारण काय असा शर्मेची बाब असा ही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सिंधुदुर्ग नगरी असा जिल्ह्याचा मुख्य ठिकाण आणि एवढे खड्डे, बरोबर.
बरोबर.
आणि ती सुद्धा जी हेमलता असा ती शासकीय कर्मचारीच होती, तरी सुद्धा अजून किती बळी जाऊ होय.
बरोबर. होती. बरोबर.
तर ह्याच्यासाठी मी पाच ऑक्टोबरला इथे खड्ड्यात बसण्याचं आंदोलन छेडलंय. तर दोन प्रकारचा मी तुमका सगळ्यांका आवाहन करते व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यातलो पहिलो पार्ट असा की तुम्ही खड्डे बुजव घेतलात की माझ्याबरोबर खड्ड्यात बसा खड्ड्यात बसा घेतलात, दोघातलो एक निवडूचो असा आणि तुम्ही खड्ड्यांबद्दल वेदना सांगूची असा काय असा ती.
खड
पहिलो माझो प्रश्न काय असा की मी बसतलय खड्ड्यात तो आमरण उपोषणात, जोपर्यंत खड्डे बुजनत नाही सगळे तोपर्यंत मी उठायचंही नाही.
बरोबर. हां.
ओके, मी काय राजकीय माणूस नाही, मी तुमच्यासारखं नॉर्मल माणूस आहे, नेतो नाही, साधो माणूस आहे.
बरं.
तर ह्याच्यातलो तुम्ही ऑप्शन खंयचो निवडतलात सांगा.
आम्ही तर
मुळात आधी ह्या मी करतोय तर चूक की बरोबर तर आधी सांगा.
नाही, बरोबर आहे.
हां, तर त्याच्यातलो ऑप्शन तुम्ही खंयचो निवडतलात?
हां. ऑप्शन आम्ही निवडणार म्हणजे तुमच्यासोबत आम्ही खड्ड्यात बसणार त- तयार आहोत.
सगळेच खड्ड्यात बसणारे नको हो, मग खड्डे बुजवायचे कोणी?
पण तुमच्या पाठीशी आहोत. मग तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहणार.
माझी अशी विनंती असा की माझ्या पाठीशी राहण्यापेक्षा माझ्या एका खड्ड्यात सगळे बसण्यापेक्षा प्रत्येकाने एक एक खड्डो हे सिंधुदुर्ग नगरीतलो बघा आणि तिथे बसा, असा माझी विनंती असतात. पहिल्या दिवशी तुम्ही माझ्यावर येऊ शकतात, दुसऱ्या दिवसापासून तुमका दिसत त्या खड्ड्यात एकेकान बसा, समजलं की ना.
बरोबर.
आणि तुम्ही दहा जण असशात तर पाच जण खड्डे बुजवूक जावा, पाच जण खड्ड्यात बसाक जावा, असोच आपणाक क्रांती करूची लागतली. आपणाक काय खायच्या नेत्या आणि पक्षाविरुद्ध हे आंदोलन नाही, हा. सार्वजनिक बांधकाम त्याचे जे डोळे असत झाकलेले त्या उघडण्यासाठी असा.
बरोबर.
तुमची वेदना सांगा, एक रिक्षा व्यावसायिक म्हणून आणि स्थानिक म्हणून काय तुमचं म्हणणं असं सांगा. बोला, तुमचं पहिलं नाव सांगा आणि सांगा.
माझं नाव अजित पारकर, रानमामुळी, रिक्षा युनियन उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग नगरी. सिंधुदुर्ग निग नगरीत म्हटलं तर बरेच ठिकाण म्हणजे रस्ते तर भरपूर आहेत, पण रस्ते एकही पण चांगला म्हणजे सगळ्या रस्त्यांना खड्डे खड्डेच पडलेले आहेत. अशा प्रकारे ह्या खड्ड्यामुळे कमीत कमी पाऊस पन पंधरा मेपासून चालू झाला आहे. पंधरा मेपासून ते आत्तापर्यंत भरपूर प्रमाणात म्हणजे असे भरपूर प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि ते खड्डे शासन काही बुजवण्याचे प्रकार किंवा का अन्य कोई कोणतेही काम करत नाही आहे. त्याप्रमाणे आमच्या रिक्षा व्यवसाय पण भाडे मारायला पण सगळे रिक्षावाले पण आहेत, त्यांना काय असं वाटत नाही की एक सेकंड नाही फर्स्ट गिअरावरच चालवायला लागते गाडी. असे लोकांचे म्हणजे हाल झालेले आहेत की ज्या ठिकाणी इथे शासन एवढे कलेक्टर आहेत, परत ज जिल्हाधिकारी आहेत, असे सगळे जे आहेत ना, पोलीस अधीक्षक आहेत, अशा त्यांच्या रो ऑफिसच्या समोर असे खड्डे आहेत की विचारू नका. एक आमचा रिक्षा व्यावसायिक असा जराशा खड्ड्यात गेला आणि त्याची गाडी कमीत कमी चाळीस हजाराचं नुकसान झालं. हां, त्याच्यात पेशंट होते, ते पण तर रिक्षावाल्याची चुकी नाही आहे. खड्डेच ते अचानक म्हणजे भर भयानक पडले आहेत, ते भरव बुजवण्याचे कोण काम करतच नाही आहे. अशा प्रकारे हे असं सिंधुदुर्ग म्हणजे प्रशासनचं काम एकदम दिलगिरी आहे, काय काम करत नाही आहेत.
त्या दिवशी मला तुमच्या रिक्षावाल्यांपैकी, रिक्षा व्यावसायिकांपैकी एक विठ्ठल, काय नाव त्यांचं, परब ना, विठ्ठल सावंत, त्यांच्या बाबतीत असाच प्रकार घडला.
हां, विठ्ठल विठ्ठल सावंत विठ्ठल सावंत. हो हो हो.
काय विषय झाला नेमका तो?
नेमका म्हणजे डॉ डॉन बास्कोच्या समोर जे अल्ट्राचे बिल्डिंगी आहेत, त्या बिल्डिंगेचे जे पाईप या साईडने त्या रस्ता खोदून जे पाईप टाकलेले आहेत ते रिक्षावाल्यांसाठी खूप आणि मोटरसायकल या दोन व्यक्तींसाठी बहुत भयानक घातक आहेत.
हां हां,
ते अजून काय बुजवले नाही आहेत. ज्यावेळी ती कुडाळकर मॅडम ज्यावेळी पडली त्यावेळी अर्धा खड्डा तिथे बुजवला गेला आहे, फक्त सिमेंट टाकून अर्धा खड्डा, बाकी सर्व सर्व खड्डे ते.
अर्धा खड्डा, बाकी सगळे तसेच आहेत जागेवर. आज सुद्धा मी शूट करताना बरेच आहे तसेच आहेत.
बरोबर.
तुम्ही आतापर्यंत गप्प का बसलात? एक प्रांजळ मत मी तुमचं विचारतोय.
काय आम्ही काय तेवढे शासनापर्यंत जाऊन पोचू शकत नाही.
ठीक आहे, पण आता कोणतरी माझ्यासारखा वेडा, मी शहाणा नाही, मी वेडा आहे, सगळ्यांच्या जीवित रक्षणासाठी मी वेडा बनतोय, त्या वेड्याला तुम्ही साथ देणार ना?
बरोबर. देणार देणार सर सर्व.
मी तर म्हणतोय आपण कायदा हातात न घेता फक्त खड्डे बुजवणं ही आपली अपेक्षा आहे. पाच ऑक्टोबर आपण त्यांना डेडलाईन दिली आहे.
हां,
पाच ऑक्टोबरपर्यंत जर नाही झालं तर थोडे जण खड्ड्यात बसायला या आणि थोडे जण खड्ड्यात बुजवायला या.
थोडे जण खड्डे उजवायला शंभर टक्के शंभर टक्के.
वचन देताय मला? हो. रिक्षा युनियनचं पूर्ण नाव सांगा आणि लोकेशन सांगा, हे आपण कुठे आहोत.
शिं.
सिंधुनगरी ऑटो रिक्षा चालक मालक सेवा संघ, सिंधुदुर्ग नगरी, हॉस्पिटल स्टँड.
धन्यवाद. चल.